नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वील दुर्दैवी घटना, पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे गुलमोहराचे भले मोठे झाड रिक्षावर कोसळले, रिक्षा चालकासह तिघांचा मृत्यू. कल्याण डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरात काल रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. अचानक सुटलेल्या वाऱ्यामुळे कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक ठिकाणी झाड कोसळण्याची घटना घडली. कल्याण पूर्व चिंचपाडा परिसरात चिंचपाडा रोडवर 9:30 वाजण्याच्या सुमारास गुलमोहराचे भले मोठे झाड रस्त्याने जाणाऱ्या एका रिक्षावर कोसळले. या रिक्षातून रिक्षा चालक आणि दोन वृद्ध प्रवासी प्रवास करत होते. अचानक रिक्षावर झाड कोसळल्याने हे तिघेजण रिक्षात अडकले. या घटनेची माहिती अग्निशमन विभागाला मिळताच अग्निशमन विभागासह पोलीस यंत्रणा, स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतले. या दुर्घटनेत रिक्षाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. कटरच्या साहाय्याने झाड कापून बाजूला काढण्यात आले. मात्र या दुर्घटनेत रिक्षा चालकासह दोन्ही वृद्ध प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी दिली. लता राऊत, तुकाराम ठेगडे असे प्रवाशांचं नाव असून उमाशंकर वर्मा असे रिक्षा चालकाचे नाव आहे.
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये संध्याकाळी 9:30च्या सुमारास फार जोरात वारा येऊन सुटला. त्यामुळे ड प्रभागामध्ये विजयनगर एरियामध्ये एक भलं मोठं गुलमोहराचं झाड या वाराधूनमुळे पडलं आणि हे एका चालत्या रिक्षावर पडलं. यामुळे रिक्षा चालक आणि दोन प्रवासी हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तात्काळ बाई रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये पाचारण करण्यात आलं आणि तिथे आमच्या कॅज्युअल्टी टीमने बघितल्यानंतर त्यांना ब्रॉड डेड कन्फर्म केलेलं आहे.
तिघांचे नाव वगैरे समजलं सर?
अजून ती प्राथमिक माहिती अजून यायची आहे, ती आल्यावर कळू.
तिघे मेले सर?
येस, तिघांचे ब्रॉड डेड कन्फर्म झालेलं आहे.
किती महिला, किती पुरुष?
एक महिला आणि दोन पुरुष होते.
आज 9:40 वाजता जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळे चिंचपाडा रोडवर असलेले गुलमोहरचं झाड त्या ठिकाणी रिक्षावर पडलं आणि त्या रिक्षामध्ये असलेले दोन प्रवासी आणि एक ड्रायव्हर असे तिघेही त्यामध्ये जखमी झाले. प्राथमिक असं दिसतंय की त्यामधले जे दोन प्रवासी होते त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि एक जो ड्रायव्हर आहे तो साधारण जास्ती सिरियस दिसलेला आहे. तर त्यांना उपचारासाठी आपण रुक्मिणीबाई हॉस्पिटलला त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये पाठवले आहे.
आज येथे दुर्दैवी घटना घडलेली आहे. मी नव्हते, पण निलेश आणि प्रशांतने सांगितलं की या रिक्षावर एक झाड हा पडलेला आणि त्याच्यात 3 पॅसेंजर म्हणजे ड्रायव्हर आणि 2 लेडीज आणि एक जेंट्स होते. तर ते दोन माणसं दगावलेली आहेत आणि रिक्षा चालक हा खूप गंभीररित्या जखमी आहेत आणि त्यांना इथे रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेले आहे. आता त्यांची परिस्थिती कशी आहे ही मी जाणून घ्यायचा प्रयत्न.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.